नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि स्वागत आहे तुमचं भूषण धूत अकॅडमीच्या या लेक्चर सिरीजमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो काही लेक्चर घेणार आहोत ते लेक्चर आत्ता जे चालू घडामोडीचा टॉपिक आहे ऑलिम्पिक गेम्स, सध्या ज्या ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्यात त्या ऑलिम्पिक स्पर्धेबद्दल आहे. आणि या ऑलिम्पिक स्पर्धांच्या वरती आपण तीन लेक्चरची एक सिरीज घेणार आहे मी, छोटी छोटी, म्हणजे तुम्हाला ती लक्षात पण राहणार. एकाच लेक्चरमध्ये या सगळ्या गोष्टी कव्हर करण्यापेक्षा मी तीन लेक्चर्स कव्हर करण्यामध्ये ही कव्हर करणार आहे. तर पहिलं एक आता छोटं लेक्चर राहणार आहे, तर त्याच्यामध्ये आपण ऑलिम्पिकचा इतिहास घेणार आहे. तर ऑलिम्पिकचा हिस्टॉरिकल पूर्णतः इतिहास काय आहे त्याच्याबद्दल एक छोटी शॉर्ट बट स्वीट आपण माहिती तुम्हाला देणार आहे की जी तुमच्या लक्षात सुद्धा राहू शकते. ओके, ज्यावरती प्रश्न तुम्हाला काय काय येऊ शकतात. थर्ड सेकंड लेक्चर जे काही आपले राहणार आहे ते राहणार आहे पूर्णतः पॅरिस ऑलिम्पिकवरती. सो पॅरिस दोन हजार चोवीसचं जे काही ऑलिम्पिक आहे हे हे फार महत्त्वपूर्ण लेक्चर आहे, कारण मोस्ट मेजर प्रश्न तुम्हाला याच्यातनं येण्याची काय शक्यता आहे चालू घडामोडीच्या बेसिसवरती. आणि तिसरं आपलं लेक्चर राहणार आहे ते राहणार आहे भारत आणि ऑलिम्पिकवरती. ओके, हां, आता मग तुम्ही म्हणणार की याच्यात चोवीसमध्ये भारतीय कोणाकोणी जिंकलं त्याच्याबद्दल तर आपण डिस्कस करूयातच, पण याच्या आधी पूर्ण इतिहासामध्ये पूर्णतः भारताचं कसं परफॉर्मन्स राहिलेला हिस्टॉरिकली, तर त्याचं सुद्धा आपण जे काही डिस्कशन आहे ते करणार आहे. तर आपले तीन टॉपिक्सवरती तीन लेक्चर्स आपले, पहिलं आहे ऑलिम्पिकचा इतिहास, दुसरं लेक्चर राहणार आहे पॅरिस दोन हजार चोवीस आणि तिसरं लेक्चर राहणार आहे भारत आणि ऑलिम्पिक. हे तीन मुद्दे आपण जे काही आहेत ते तीन लेक्चरच्या यांनी डिस्कस करणार आहे. आणि ओके, तर आजच ऑलिम्पिकची सांगता झालेली विद्यार्थी मित्रांनो, आणि ह्या ज्या ऑलिम्पिक स्पर्धा आहेत तर त्या कशा प्रकारे पार पडल्या आहेत काय आपण त्या सगळ्या गोष्टी तुमच्या पूर्ण पॅरिस ऑलिम्पिक जो काही सेशन राहणार आहे आपलं त्याच्यामध्ये कव्हर करणारच आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपलं भूषण धूत अकॅडमी म्हणजे माझं नाव आहे Bhushan Dhoot, Bhushan Dhoot academy. Okay, Bhushan Dhoot academy हे आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे आणि हे आपलं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. तर याला तुम्ही आता जिथे लेक्चर बघता प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ओके, तर मित्रांनो आपण जर का बघितलं तर एन्शियंट ऑलिम्पिकचा इतिहास काय काय आहे, तर सगळ्यात पहिले आपण सध्याचे ऑलिम्पिक्स बघतो, याला म्हणून काही लोक ज्याला आपण ऑलिम्पिक संबोधतो तर त्याला काही लोक आधुनिक ऑलिम्पिक सुद्धा असं संबोधतात. तर आधुनिक ऑलिम्पिक म्हणजे काय की याच्या आधी सुद्धा प्राचीन काळामध्ये ऑलिम्पिक व्हायचं, त्याला एन्शियंट ऑलिम्पिक किंवा प्राचीन ऑलिम्पिक असं संबोधण्यात येतं. तर इसवी सन पूर्व सातशे शहात्तर, ओके, इसवी सन पूर्व किती सातशे शहात्तर मध्ये एन्शियंट ग्रीक सभ्यतेमध्ये, ओके, सो ग्रीक सिव्हिलायझेशन आहे, ग्रीक साम्राज्य आहे. तर आत्ताचा जो ग्रीस आणि बाकीचा जो पूर्ण एरिया आहे तिकडचा तो पूर्ण जो आहे तो ग्रीक सभ्यता असायची तेव्हाची, फक्त ग्रीस देशच नाही त्याच्या आजूबाजूचा पण पूर्ण जो एरिया आहे ना तो पूर्ण तेव्हा ग्रीक म्हटला जायचा, बरोबर आहे. तर तेव्हा या स्पर्धा सुरू करण्यात आल्या होत्या, खेळांच्या स्पर्धा. आणि ग्रीक गॉड जो आहे झियस, ओके, झियस नावाचा हा ग्रीक गॉड आहे, त्याच्या स्मरणार्थ दर चार वर्षांनी, तेव्हा सुद्धा दर चार वर्षांनीच या खेळांचं आयोजन केलं जायचं, ज्याच्यामध्ये प्रथम पुरस्कार जो काही व्यक्ती मिळवत आहे त्याला सिल्वर कॉईन दिलं जायचं, सिल्वर मेडल दिलं जायचं आणि द्वितीय पुरस्कार ज्याला मिळतात त्याला त्याच्यामध्ये ब्रॉन्झ मेडल दिलं जायचं. त्या काळामध्ये असं म्हटलं जातं की काही काळासाठी सोनं जे आहे त्याला शापित धातू असं मानलं जायचं ग्रीक सिव्हिलायझेशनमध्ये, म्हणून तेव्हा ते स्टार्टिंगला सोनं देत नव्हती. नंतर सोनं पण द्यायला सुरुवात झाली असं पण काही आपल्याला उल्लेख आढळतो, पण असं काही याच्यात प्रश्न येणार नाही. ओके, आता पहिला महत्त्वाचा मुद्दा आपण स्टडी काय केला की ऑलिम्पिया या शहरात, आणि याला ऑलिम्पिक्स का म्हणतात तर ग्रीक सिव्हिलायझेशनमध्येच ऑलिम्पिया जे काही ऑलिम्पिया नावाचं एक शहर आहे, ऑलिम्पिया. ओके, तर ऑलिम्पिया या शहरामध्येच ह्या स्पर्धा घेतल्या जायच्या. ओके, आणि विविध त्या काही स्टेट्स आहेत तिथल्या, म्हणजे असं ग्रीक ग्रीक पूर्ण जी सिव्हिलायझेशन आहे ती होती, पण त्यात काही विविध राज्य होते, छोटे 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 रिजन्स होते, तर त्यांच्यासोबत त्यांच्या एकदम स्पर्धा घेतल्या जायच्यात. ओके, आणि ऑलिम्पिया शहरातच ते घेतले जायच्यात, तर म्हणून त्याला ऑलिम्पिया ऑलिम्पिक्स असं म्हणतात. ऑलिम्पिया शहरावर याचं नाव काय पडलं, ऑलिम्पिक पडलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर मग विद्यार्थी मित्रांनो या स्पर्धा ज्या आहेत ज्या इसवी सन तीनशे त्र्याण्णवमध्ये बंद करण्यात आला, इसवी सन तीनशे त्र्याण्णवमध्ये ह्या बंद करण्यात आला. कारण काय, तर ग्रीक सिव्हिलायझेशन जसं आपण म्हटलं की ग्रीक गॉड जो आहे झियस, याच्या स्मरणार्थ ह्या स्पर्धा आयोजित केल्या जायच्या, परंतु नंतर काय झालं की ख्रिश्चॅनिटी हा एक रिलिजन आला आणि त्यांनी पूर्णतः आता सध्याचा जो काही युरोपचा पूर्ण भाग आहे त्याला पूर्ण व्यापायला सुरुवात केली, बरोबर आहे. सो त्याच्यामुळे तेव्हाचे अनेक राज्य राजे जे होते ग्रीक सिव्हिलायझेशनमधले अनेक साम्राज्य होते ती पूर्ण ख्रिश्चॅनिटीमध्ये कन्वर्ट झाली आणि त्याच्यामुळे आता ग्रीक सिव्हिलायझेशन चा काही संबंध उरला नाही त्याच्यामध्ये, कारण त्यांनी ते सगळं ख्रिश्चॅनिटी कन्वर्ट झाली. ओके, तर त्याच्यामुळे तो जो खेळा स्पर्धा ज्या आहेत त्या पूर्णतः बंद करण्यात आला. ठीक आहे, हां, त्यानंतर मग आता सध्याचं जे ऑलिम्पिक आपण ज्याला म्हणण्यात येतं ह्या ऑल आधुनिक ऑलिम्पिक स्पर्धा आहेत आणि ह्या आधुनिक ऑलिम्पिक स्पर्धा ज्या आहेत त्या कधी सुरू करण्यात आलेला, तर ह्या पुन्हा ॲथेन्समध्येच, ग्रीसमधलं जे ॲथेन्स शहर आहे तर अठराशे शहाण्णवमध्ये ॲथेन्स जो ग्रीकमधलं शहर आहे इथनंच या स्पर्धांची सुरुवात झाली, कारण ग्रीक सिव्हिलायझेशनमध्येच याची सुरुवात झालेली होती आणि म्हणून ती त्याच रिजनमधनं ही सुरुवात झाली आणि अठराशे शहाण्णवमध्ये ॲथेन्स ऑलिम्पिकमध्ये घेण्यात आला. अगेन तुम्हाला माहिती आहे मला वाटतं की दोन हजार चारच्या ज्या काही ऑलिम्पिक स्पर्धा आहेत, ओके, सो त्यासुद्धा कुठे घेण्या घेण्यात आल्या होत्या, ॲथेन्समध्येच घेण्यात आल्या होत्या ना. दोन हजार चारच्या ऑलिम्पिक जे आहेत की ज्याच्यामध्ये राजवर्धन सिंग राठोडनी सिल्वर मेडल मिळवलं होतं, तर ती सेकंड वेळ होती. त्यानंतर खूप इश्यू झाले होते, आपण अजूनही म्हणतात की तेव्हा इतका खर्च झाला म्हणून ग्रीस ग्रीस जो देश आहे आज, बरोबर आहे, तर तो खूपदा कर्ज बाजारीवरती आला होता, त्याला बेल आउट पॅकेज वगैरे भेटलं. ठीक आहे, तो नंतरचा विषय. तर इथे पण पहिल्या ज्या ऑलिम्पिक स्पर्धा आहेत अठराशे शहाण्णवमध्ये, इसवी सन अठराशे शहाण्णवमध्ये झालं ॲथेन्स आणि ग्रीस याच्यामध्ये, यामध्ये चौदा देशाच्या खेळाडूंनी भाग घेतला होता. त्यामध्ये भारत होता का, तर भारत नव्हता तेव्हा. ओके, तर पहिल्या ज्या ऑलिम्पिक स्पर्धा आहेत भारताने दुसऱ्या ऑलिम्पिक स्पर्धा ज्या आहेत ज्या एकोणीसशेच्या आहेत त्याच्यामध्ये एकमात्र खेळाडू नॉर्मन प्रिचार्ड तो आला होता आणि त्या एकाच खेळाडूंनी दोन पदकं मिळवली होती, तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे ना. हां, तर दोन सिल्वर तो मिळून गेला होता मला वाटतं.
ओके, तर ते एकोणीसशेमध्ये होतं. तर एकोणीसशेचे जे ऑलिम्पिक होतं ते झालं होतं पॅरिसमध्ये. एकोणीसशेचं ऑलिम्पिक कुठे झालं होतं? पॅरिसमध्ये. पण पहिलं ऑलिम्पिक जे झालं होतं ते झालं होतं ॲथेन्समध्ये, ग्रीसमध्ये अठराशे शहाण्णवमध्ये. ठीक आहे. आता हा ज्याचा फोटो दिसतोय Pierre de Coubertin. Okay, Pierre de Coubertin हे एक फ्रेंच इतिहासकार आणि शिक्षण तज्ज्ञ होते, फ्रेंच होते. ओके, फ्रान्समधले. तर फ्रेंच इतिहासकार आणि शिक्षण तज्ज्ञ होते. तर यांनी संकल्पना मांडली होती की ग्रीक जे ओके ज्या धर्तीवरती आता आधुनिक ऑलिम्पिकची सुद्धा घेतली होती, आपण ज्याला म्हणतो ते ॲक्च्युली आधुनिक ऑलिम्पिक आहेत सध्याचे. ओके, ते झाले. तर म्हणून जी कुबेर्ती आहेत यांना आधुनिक ऑलिम्पिकचे जनक मानलं जातं. अठराशे शहाण्णव पासून ऑलिम्पिक खेळाचे आयोजन जे आहे ते कोणाकडनं करण्यात येतं? अनेक वेळा प्रश्न कोण करतं? तर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक एक वेगळी एक संस्था आहे, दिस एक ऑर्गनायझेशन आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती. ही आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती जी आहे तर तीच या खेळांचं काय करते? आयोजन करत असते. ठीक आहे. हां, आता या स्पर्धेचं आयोजन जे आहे अठराशे शहाण्णव पासूनच दर चार वर्षांनी करण्यात येतं. आफ्टर एव्हरी फोर इयर्स, दर चार वर्षांनी करण्यात येतं. ओके, उन्हाळी ऑलिम्पिकच्या धर्तीवरती मग आता हे जे ऑलिम्पिक्स आहेत तर ते याला उन्हाळी ऑलिम्पिक म्हणतात. तुम्ही म्हणणार आता तर कोणता ऑगस्ट सप्टेंबर महिना आता पावसाळी, अरे तर युरोपमध्ये उन्हाळी होतं ना, तेव्हा आता उन्हाळा आहे, तर त्याच्यामुळे त्याला उन्हाळी ऑलिम्पिक असं म्हणण्यात येतं. ग्रीष्मकालीन किंवा ना ग्रीष्मकालीन ऑलिम्पिक असं सुद्धा म्हणण्यात येतं, ग्रीष्मकालीन ऑलिम्पिक किंवा उन्हाळी ऑलिम्पिक. आता तसंच एक हिवाळी ऑलिम्पिक सुद्धा असलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये काय असतं म्हटलं मित्रांनो की त्याच्यामध्ये मैदानी खेळ नसतात. आता याच्यामध्ये कसे मैदानी खेळ सुद्धा असतात, बाकी पण निशाणेबाजी नेमबाजी वगैरे असते, इंडोर रेसलिंग वगैरे असते. पण जे मेनली हिवाळी ऑलिम्पिकमध्ये जे असतात ते जे खेळ असतात ते आईसच्या रिलेटेड असतात, म्हणजेच काय बर्फावरती आधारित विविध खेळ जे आहेत, जसं आईस हॉकी झालं वगैरे वगैरे, तर ते खेळ त्याच्यामध्ये करण्यात येतात. ओके, आणि बाकीचे जे काही आपण बघतो तर त्यांची जी सुरुवात आहे, जे हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा आहे यांची जी सुरुवात झालेली आहे ती एकोणीसशे चोवीस पासून झालेली आहे. तर एकोणीसशे चोवीस पासून हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धांची सुरुवात झालेली आहे. भारत युजली याच्यामध्ये पार्टिसिपेट करत नव्हतं, कारण आपल्या इथे काही असे हिवाळी खेळ वगैरे खेळणारे खेळाडू नाही, कारण आपल्याकडे तसं वातावरणच नाही, कारण आपण जो आहे विषुववृत्तीय पट्ट्यात येतो त्याच्यामध्ये. आता ज्या मागच्या हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या दोन हजार बावीसमध्ये, त्याच्यामध्ये मात्र एका भारतीय खेळाडूने सहभाग नोंदवला होता, फक्त एकच व्यक्ती होता आपल्या टीममध्ये, हिवाळी ऑलिम्पिकच्या टीममध्ये. ठीक आहे, एकच भारतीय खेळाडू होता. तर आता उन्हाळी ऑलिम्पिकच्या धर्तीवर एकोणीसशे चोवीस पासून काय झाले, हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा आहेत. तर याची सुरुवात झाली फ्रान्सच्या शॅमोनी शहरापासून झालेली आहे. अगेन फ्रान्स वारंवार येतोय आणि रिलेव्हन्स येऊ शकतो. तर एकोणीसशे चोवीसला हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा ज्या आहेत किंवा ज्याला आपण शीतकालीन ऑलिम्पिक असं सुद्धा संबोधतो, त्याची सुरुवात शॅमोनी या शहरापासून झालेली आहे. ओके, आणि याचं सुद्धा आंदोलन जे आयोजन आहे ते दर चार वर्षांनी होतं. आता नेमकं मित्रांनो कसं आहे याच्यामध्ये अरेंजमेंट जर का आपण बघितली तर बघा, जसं आता आत्ताच्या ज्या काही स्पर्धा आहेत त्या दोन हजार चोवीसचं ऑलिम्पिक आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो येईल दोन हजार अठ्ठावीसचं ऑलिम्पिक आहे, बरोबर आहे, दर चार वर्षांनी ना, पण हे ग्रीष्मकालीन ऑलिम्पिक आहेत दोन हजार अठ्ठावीस. ओके, हां, नेक्स्ट ऑलिम्पिक आपलं कधी दोन हजार अठ्ठावीसमध्ये, ओके, जे लॉस एंजलिसमध्ये होणार आहे. पण मित्रांनो यासोबतच दोन वर्षांनी म्हणजे दोन हजार चोवीसला दोन हजार सव्वीसला शीतकालीन ऑलिम्पिक होणार आहे. ओके, याला जास्त आपण महत्त्व देत नाही कारण भारतामध्ये जास्त याचं महत्त्व नाही, तसंही जगामध्ये याच ऑलिम्पिकला जास्त महत्त्व देण्यात येतं. त्यानंतर दोन हजार तीसमध्ये पुन्हा याच्या चार वर्षांनी शीतकालीन पुन्हा एक नवीन विंटर ऑलिम्पिक आहे ती घेणार आहे. याच्या आधी कधी झालं होतं दोन हजार बावीसमध्ये झालं होतं. तर विंटर टू विंटर पण चार चार वर्षांनी होतं. आणि तसं बघितलं तर फक्त आपण ऑलिम्पिकचा विचार केला, उन्हाळी असो की हिवाळी, तर दो, दोन वर्षांनी होतं की दोन हजार बावीसला विंटर झालं, दोन हजार चोवीसला समर, दोन हजार सव्वीसला विंटर ऑलिम्पिक, दोन हजार अठ्ठावीसला समर ऑलिम्पिक, असं दोन दोन वर्षांनी ऑलिम्पिक होतं. आणि प्रत्येक ऑलिम्पिक स्पर्धा जर फक्त उन्हाळीचा तुम्ही विचार केला की ज्याला आपण उन्हाळीच बोलतो ते चार चार वर्षांनी, चोवीसच्या नंतर अठ्ठावीस, अठ्ठावीसच्या नंतर येणारी नंतर कधी होणार दोन हजार बत्तीसला होणार आहे, बरोबर आहे ना. हां, तर अशा प्रकारे काही बेसिक आयडिया तुम्हाला मिळालेली आहे त्याच्यामध्ये. ओके, काय डाऊट कोणाला इथपर्यंत? Ideas cleared? Okay, हां, त्यानंतर मग विद्यार्थी मित्रांनो आपण नेक्स्ट पॉईंटला जाऊया त्याच्यामध्ये. तर आत्तापर्यंत ऑलिम्पिक स्पर्धा ज्या काही आहेत तर त्याच्यामध्ये एकोणीसशे सोळा, एकोणीसशे चाळीस आणि एकोणीसशे चौवेचाळीस, सोळा, चाळीस आणि चौवेचाळीस या ज्या तीन समर ऑलिम्पिक स्पर्धा आहेत ज्याला आपण ग्रीष्मकालीन ऑलिम्पिक स्पर्धा म्हणतो, या रद्द करण्यात आल्या होत्या. कशामुळे रद्द करण्यात आल्या? पहिल्या महायुद्धामुळे एकोणीसशे चौदाची रद्द करण्यात आली होती, एकोणीसशे सोळाची रद्द करण्यात आली आली होती, बरोबर आहे ना. हां, आणि दुसरी जी केवळ दुसऱ्या महायुद्धामुळे एकोणीसशे चाळीस आणि एकोणीसशे चौवेचाळीस या दोन ज्या ऑलिम्पिक स्पर्धा आहेत त्या काय करण्यात आल्या होत्या, रद्द करण्यात आलेल्या होत्या, बरोबर आहे. हां, आप तुम्ही एक मूवी बघितला असेल, फार फेमस झाला होता तो मूवी, आला होता तेव्हा, अक्षय कुमारचा गोल्ड मूवी आहे, गोल्ड. ओके, तर भारत स्वतंत्र झाल्यानंतर मग एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आपण जे ब्रिटन आहे, ओके, किंवा इंग्लंड आहे त्याला पराभूत केलं होतं आपण. यंदासुद्धा आपण त्यांना पराभूत केलेलं आहे ग्रेट ब्रिटनला. ओके, त्यांना फायनलमध्ये पराभूत केलं होतं की स्वातंत्र्यानंतर आपण ज्या देशाने आपलं ते राज्य केलं त्यालाच पराभूत केलं होतं. तर त्यात तो एक मूवी आहे आणि त्यात त्यांचे जे हे त्यांची फार मोठी महत्त्वाची भूमिका होती, त्यात त्या व्यक्तीचं दाखवलेलं आहे. ओके, हां, तर त्या बंगाली व्यक्ती आहे. ओके, ते दाखवलं ना एक गोल्ड मूवी म्हणून आहे, तुम्ही बघू शकता. तर समर ऑलिम्पिक स्पर्धा आहेत, तर ह्या तीन रद्द करण्यात आल्या होत्या. आत्तापर्यंत कोणत्या देशाने सर्वात जास्त वेळा ऑलिम्पिकचं आयोजन केलं होतं? तर याचं उत्तर आहे अमेरिका. ओके, अमेरिकेने आत्तापर्यंत चार वेळा आयोजन केलेलं आहे ऑलिम्पिकचं. तर कधी? तर एकोणीसशे चारमध्ये सेंट लुईस, एकोणीसशे चारमध्ये सेंट लुईस यांनी अमेरिकेमध्ये आहे तिथं आयोजन करण्यात आलं. एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी लॉस एंजलिस, ओके, एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी लॉस एंजलिस आणि एकोणीसशे शहाण्णव अटलांटा, आणि एकोणीसशे शहाण्णव काय अटलांटामध्ये. आत्तापर्यंत हे चार ऑलिम्पिकचं आयोजन आहे आणि पाचव्यांदा सुद्धा करणार आहे आता. सो that is ते कधी होणार आहे? दोन हजार अठ्ठावीसला पुन्हा लॉस एंजलिस.
ओके, तर आता पाचव्यांदा अमेरिका करणार आहे. तर आतापर्यंत चार वेळा आयोजन करणारा एकमात्र देश ऑलिम्पिकचं आयोजन करणारा तो कोणता आहे? अमेरिका, युएसए आहे. ठीक आहे. त्यानंतर ऑलिम्पिकचं यजमानपद सर्वात जास्त एक, आता बघा युएसएनी सर्वात जास्त चार वेळा केलं, पण वेगळ्या वेगळ्या शहरात झाल्यात. दोन वेळा लॉस एंजलिसमध्ये झाल्यात, एकदा सेंट लुईसमध्ये झालं आणि एकदा कुठे झालं? अटलांटामध्ये झालेलं आहे. अटलांटा हे ऑलिम्पिक भारताच्या दृष्टीने सुद्धा फार महत्त्वाचं आहे, कारण कशाबा जाधव नंतर तब्बल शेहेचाळीस वर्षा चौवेचाळीस वर्षानंतर, ओके, एकोणीसशे ब्याण्णवला जे आहे, मला वाटतं बार्सिलोना ऑलिम्पिक होतं ना एकोणीसशे बावन्नला, तेव्हा कशाबा जाधव यांनी जिंकलं होतं, बरोबर आहे. मला आठवत नाही कोणतं ऑलिम्पिक होतं, पण एकोणीसशे बावन्नमध्ये कशाबा जाधव यांनी कांस्य पदक जिंकलं होतं. त्यानंतर भारताला व्यक्तिगत पदक आलंच नाही. एकोणीसशे शहाण्णव उजळावं लागलं. त्याच्यानंतर भारताने जिंकत राहिला पदकं, पण ती कशामध्ये जिंकत राहिला? हॉकीमध्ये. तेही एकोणीसशे ऐंशीला शेवटचं हॉकीमध्ये आपल्याला पदक आलेलं आहे. त्यानंतर सोळा कुठलंही पदक आलं नाही आपल्याला त्याच्यानंतरच्या कुठल्याही ऑलिम्पिकमध्ये. डायरेक्ट एकोणीसशे शहाण्णवला अटलांटा ऑलिम्पिकमध्ये लिएंडर पेस, जो भारताचा टेनिसपटू आहे, यांनी एकेरीमध्ये ब्रॉन्झ मेडल भारताला मिळवून दिलं होतं. ओके, तर त्यासाठी सुद्धा हे महत्त्वाचं आहे की पहि नंतर ओके, तर अटलांटा ऑलिम्पिक आहे. त्यानंतर एकच शहर जरचा आपण उल्लेख केला, एकच शहर, तर आता आपण बघितलं की अमेरिकेने चार वेळा केलेलं आहे आयोजन, पण एकच शहर जर आपण बघितलं की ज्यांनी सर्वात जास्त वेळा ऑलिम्पिकचं आयोजन केलंय, तर आता तिथे दोन शहर आहेत. एक पहिले लंडन. ओके, लंडननी कधी? तर लंडननी एकोणावीसशे आठ, एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि दोन हजार बारा. ओके, एकोणीसशे आठ, एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि काय दोन हजार बारा. आणि दुसरं शहर जर का आपण बघितलं त्याच्यामध्ये, तर दुसरं शहर जे आहे ते आहे पॅरिस. कधी आहे? पॅरिस. ओके, तर पॅरिस हे शहर आहे, यांनी सुद्धा तीन वेळा, आता तीन वेळा झाले. ओके, सो पॅरिस सुद्धा किती वेळा? तीन वेळा. तर सर्वात जास्त वेळा ऑलिम्पिकचं यजमानत्व स्वीकारणं पॅरिस कधी? एकोणावीसशे, त्यानंतर एकोणावीसशे चोवीस आणि आता शंभर वर्षानंतर दोन हजार चोवीस. लक्षात ठेवा. तर कधी कधी पॅरिसने आयोजन केलेलं आहे ऑलिम्पिकचं? एकोणावीसशे इसवी सन एकोणावीसशे, एकोणीसशे चोवीस आणि दोन हजार चोवीस. एकोणीसशे ऑलिम्पिक भारतीय दृष्टीने का महत्वाचं आहे? कारण पहिल्यांदा कुठला भारतीय प्रतिनिधी गेला होता, त्याच्यावरती डाऊट आहे. म्हणजे ते म्हणतात की बाबा, कारण तो हा ब्रिटिश व्यक्ती होता आणि त्यांनी भारतातर्फे प्रतिनिधित्व नोंदवलं होतं आणि तो त्यांनी दोन मेडल जिंकले ऑलिम्पिकच्या याच्यामध्ये. ओके, तर हे तीन वेळा पॅरिस या शहराने जे आहे हे ऑलिम्पिक जे आहे त्याचं आयोजन केलेलं आहे. तर दोन शहर आहेत, लंडन आणि पॅरिस. ठीक आहे. हां, तर आतापर्यंत जे आहेत या तेहतीस वेळा, आतापर्यंत किती वेळा? तेहतीस वेळा उन्हाळी ऑलिम्पिकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ओके, तर बत्तीसव्या ऑलिम्पिक स्पर्धा आपल्याला माहिती आहे की टोकियो जपानमध्ये. ओके, त्यानंतर मग विंटर ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चौदा चोवीस ला, बरोबर आहे, हां, दोन हजार चौदाला त्यांनी म्हटलेलं आहे याच्यामध्ये. तर आता रशियामध्ये. आणि तेवीसव्या विंटर ऑलिम्पिक स्पर्धा ज्या आहेत दोन हजार अठरामध्ये प्याँगचांग दक्षिण कोरियामध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या. आता याच्यानंतरच्या चोवीसव्या विंटर ऑलिम्पिक जी आहे, चोवीसवी विंटर ऑलिम्पिक जी आहे ती बीजिंग चायनामध्ये दोन हजार बावीसला आयोजित करण्यात आली होती. ओके, आता टोकियो दोन हजार वीस म्हणण्यात येतं, पण तुम्हाला माहिती आहे दोन हजार वीसमध्ये कोरोना आला होता. दोन हजार वीसला काय आला होता? कोरोना आला होता. त्याच्यामुळे ज्या बत्तीसव्या ऑलिम्पिक स्पर्धा आहेत त्या दोन हजार एकवीसमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या, पण त्याचं नाव टोकियो दोन हजार वीस असंच ठेवलेलं आहे. ऑलिम्पिकचं नाव काय? दोन हजार वीस असंच ठेवलेलं आहे. आणि तेहतीसव्या ऑलिम्पिक स्पर्धा ज्या ज्या ग्रीष्मकालीन किंवा उन्हाळी म्हणतो त्या कुठे आयोजित करण्यात आल्या? आत्तावाल्या पॅरिस. त्याच्यावरती मी स्पेशल वेगळं लेक्चर घेणार आहे. तर त्या कुठे आयोजित करण्यात आल्या होत्या? पॅरिस या शहरामध्ये. आता येणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धा कधी आहेत? तर आता दोन हजार अठ्ठावीसच्या ग्रीष्मकालीन ऑलिम्पिक स्पर्धा ज्या आहेत त्या लॉस एंजलिसमध्ये होणार आहेत, की या ज्या चौतीसव्या असतील, चौतीसवी ऑलिम्पिक स्पर्धा. आणि पस्तीसव्या ऑलिम्पिक स्पर्धा आहे, पस्तीसवी ऑलिम्पिक हे प्रश्न येऊ शकतो दोन हजार बत्तीसमध्ये ब्रिस्बेन आणि क्वीन्सलँड ऑस्ट्रेलियामध्ये. ओके, तर ऑस्ट्रेलियामध्ये ब्रिस्बेन, याच्या आधी ऑस्ट्रेलिया यजमानपद स्वीकारलेलं आहे का? हो, दोन हजार वीसचे दोन हजार चं जो ऑलिम्पिक होतं दोन हजारचं ते कुठे होतं? सिडनी शहरामध्ये. आता यंदा शहरं चेंज झाली आहे, ब्रिस्बेन आणि काय क्वीन्सलँड ऑस्ट्रेलियामध्ये. या शहरांमध्ये या ऑलिम्पिक स्पर्धा ज्या आहेत त्या आयोजित करण्यात येणार आहेत. ओके, हां, तर या पस्तीसव्या चौतीसव्या कुठे होणार आयोजित करणार? लॉस एंजलिसमध्ये. आणि हिवाळी ऑलिम्पिकबद्दल जर का बोलायचं झालं तर हिवाळी ऑलिम्पिक दोन हजार बावीसच्या बीजिंग चीन, चीनमधलं काय बीजिंग जे शहर आहे तिथं आयोजित करण्यात आलं दोन हजार वीसच्या. ओके, हिवाळी ऑलिम्पिक. आणि दोन हजार सव्वीसला येणाऱ्या जे काही आहेत त्या इटलीमध्ये मिलान आणि कॉर्टिना, तो दोन हजार सव्वीसचं जे हिवाळी ऑलिम्पिक आहे ते मिलान आणि कॉर्टिना इटलीमध्ये इथे आयोजित करण्यात येणार आहे. तर हे जे ऑलिम्पिक आहे हे पंचवीसावं ऑलिम्पिक राहणार आहे, पंचवीसावं हिवाळी ऑलिम्पिक राहणार आहे. ओके, आणि हे होतं चोवीसावं जे आता बीजिंगला चीनमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. ठीक आहे, हां, आता नेमकं विद्यार्थी मित्रांनो ऑलिम्पिकचा जो काही ध्वज आहे, ओके, ऑलिम्पिकचा जो सिम्बॉल आपण जर बघितलं तर ऑलिम्पिकचा सिम्बॉल काय आहे? आपल्याला असं हे पाच सर्कल दिसतात. हे पाच सर्कल कशाचं प्रतिनिधित्व करतात? तर पाच सर्कल असं म्हटलं जातं की पाच खंड आहेत. ओके, मग यामध्ये प्रश्न असाही येऊ शकतो, कारण आता बघा काही प्रश्न विचारतात फॅक्च्युअल जेव्हा जायचं झालं एमपीएससी मेन्समध्ये पण येऊ शकतो हा प्रश्न की वरती कोणत्या कोणत्या रंगाचे ध्वज आहेत, होऊ शकतं ना. तर पहिले आहे निळा, ओके, त्यानंतर काळा वरती आणि लाल. तर वरती तीन, निळा, काळा आणि लाल. निळा रंग कोणत्या खंडाचं प्रतिनिधित्व करतो? ऑस्ट्रेलिया. काळा रंग कशाचं प्रतिनिधित्व करतो? आफ्रिका. आणि लाल कशाचं करतो? अमेरिका. त्यानंतर खालचे दोन खंड आहेत, तर खाली जो पिवळा आहे, पिवळा सर्कल जो आहे तो म्हणजे आशिया, आणि इथे युरोप. ओके, जो हिरवा आहे तो म्हणजे काय? युरोप. ओके, असे पाच खंड आहेत. परंतु काय झालं विद्यार्थी मित्रांनो की त्यानंतर सात खंड झाले, तर मग काय सात सर्कल करणार का? कारण साऊथ अमेरिका आणि नॉर्थ अमेरिका या दोघांना सेपरेट करण्यात आलं, दोघांना वेगळ्या खंडाचा दर्जा देण्यात आला. त्यानंतर मग जे ऑस्ट्रेलिया आहे त्याला सुद्धा एका खंडाचा दर्जा देण्यात आला. मग आता सात खंड झालेत, मग सात सर्कल करायचे का? म्हणून आता निर्णय काय घेण्यात आला की असे हे पाच जे सर्कल आहेत हे म्हणजे पूर्ण जगाचं रिप्रेझेंटेशन आहे. म्हणून याला आता असं न करता, म्हणजे की एका एका खंडाचं हे आहे असं न करता पूर्ण जगाचं रिप्रेझेंटेशन करतात. यात ऑस्ट्रेलिया पण कन्सिडर करून घ्या, यात बाकी पण कन्सिडर करून घ्या. ओके, तर हे सगळं एकासोबतच कन्सिडर करतात असं त्यांनी ऑलिम्पिक समितीने जाहीर केलं त्याच्यामध्ये. ठीक आहे. हां, त्यानंतर आता ऑलिम्पिकचा ध्वज. आता तो होता ऑलिम्पिकचा सिम्बॉल, ही अशी बॅटन असते ऑलिम्पिकची, बरोबर आहे ना. तो ऑलिम्पिकचा ध्वज काय असतो? तो ऑलिम्पिक ती पाच वर्तुळ आपली हीच आहेत की पाच वर्तुळ आहेत, वर निळा, काळा आणि लाल, खाली पिवळा आणि हिरवा. ओके, जो आपला सिम्बॉल आहे तोच. आणि पाच खंड असे म्हटले जाते, परंतु ऑलिम्पिक समितीने स्पष्ट केले की पाच वर्तुळे कुण्या एका खंडाचे नाही तर संपूर्ण जगाचंच आता निवेदन आहे. पण तरी आधी असं संबोधण्यात आलं होतं की हे हे खंडांची नाव आहे, तर प्रश्न येऊ शकतो याच्यावरनं सुद्धा. ओके, तर कोणता खंड म्हणजे कोणता रंग, ओके, ते तुम्ही पाठ करून ठेवा. आणि वरती कोणता रंग आहे आणि खाली कोणते रंग आहेत, ओके, हे सुद्धा पाठ करून ठेवा. फॅक्च्युअल काही होऊ शकतं प्रश्न. ओके, हां, त्यानंतर ऑलिम्पिकचा मोटो काय आहे? ऑलिम्पिकचं ध्येय वाक्य, मोटो म्हणजे काय? ध्येय वाक्य. तर ऑलिम्पिकचं ध्येय वाक्य काय आहे? तर ऑलिम्पिकचं ध्येय वाक्य आहे sweep Citius Altius and Fortius. Citius, Altius आणि फोर्टियस हे लॅटिनमधले आहे. हे कोणत्या याच्यामध्ये? लॅटिन भाषेतलं आहे. ओके, आणि आता आपण जर का बघितलं तर याचा अर्थ काय असतो? स्विफ्टर, हायर आणि स्ट्रॉंगर. तर स्विफ्टर म्हणजे काय? जलद. स्विफ्टर म्हणजे काय? जलद, उंच आणि बलवान. जलद, उंच आणि बलवान हे ऑलिम्पिकचं मोटो आहे. ओके, पूर्ण ऑलिम्पिक आयोजित करण्याचा एक एक मोटो आहे ना, ध्येय वाक्य ज्याला आपण म्हणतो ते आहे जलद, उंच आणि बलवान. ओके, हां, तर मित्रांनो इथपर्यंत ही जी काही माहिती झालेली आहे ती आपण बघितली. याच्यामध्ये आपण बघितली की कोणत्या कोणत्या शहरांनी मेजरली आयोजन केलं होतं, कधी कधी स्पर्धा रद्द झाल्या, किती किती वर्षांनी घेण्यात येतात, लक्षात राहणार तुम्हाला. आत्ताच्या ज्या काही ऑलिम्पिक स्पर्धा होत्या त्या कितव्या ऑलिम्पिक स्पर्धा होत्या रे आपल्या सध्या झालेल्या? It is thirty third time, तेहतीस वेळा ना, थर्टी थर्ड ऑलिम्पिक स्पर्धा होत्या ज्या आता पॅरिसमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. ओके, हां, तर तुम्हाला जर लेक्चर चांगलं वाटलं असेल तर तुम्ही लाईक करू शकता, शेअर करू शकता, सबस्क्राईब करू शकता. ओके, तर थांबूयात मग आता. Thank you, thank you very much.